नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला राजबेटवर तुमचा मोठा स्कोअर जिंकण्यासाठी तुमची विजेती एव्हिएटर फ्लाईट रणनीती कशी तयार करायची ते दाखवेन. शक्यता सारणी विस्तृत करा. तुमच्याकडे मागील फ्लाईट्सची रणनीती आणि सध्याच्या गेमची प्रगती हे दोन्ही उपलब्ध आहे. इतर खेळाडूंच्या पैजची रक्कम, त्यांची फ्लाईट थांबवण्याची शक्यता आणि जिंकलेली रक्कम. मागील फेरींच्या निकालांना तपासून कोणत्याही पॅटर्न किंवा प्रवृत्तीची ओळख करा. ज्या गुणाकारावर विमान क्रॅश झाले किंवा गंतव्यस्थानी पोहोचले त्याकडे लक्ष द्या. उदाहरणार्थ, जर 100 फेऱ्यांपैकी 10 पट गुणक गाठवण्याआधी विमान 20 वेळा क्रॅश झाला, तर 10 पट आधी क्रॅशचा अंदाज लावण्यासाठी तुमची विजयी टक्केवारी 20% असेल. कोणते गुणक वारंवार दिसतात याकडे लक्ष द्या. हे हॉट आहेत आणि कोणते बऱ्याच काळापासून दिसले नाहीत ते कोल्ड आहेत. हॉट गुणकांवर पैज केल्यावर अधिक नफा मिळू शकतो, परंतु ते धोकादायक देखील आहेत. कोल्ड गुणकांवर पैज लावण्यामध्ये कमी जोखीम आहे, परंतु त्यात नफा देखील कमी होतो. तुमच्या अंदाजाच्या धोक्यानुसार आणि संभावित पेआउटशी संबंधित बेट आकार समायोजित करा. उदाहरणार्थ, जर तुम्ही कमी जोखीम असलेल्या कोल्ड गुणकावर पैज लावत असाल, तर मोठी संभाव्य विजयी रक्कम मिळवण्यासाठी तुम्ही मोठी पैज लावू शकता. उदाहरणार्थ, 2 पट गुणक शेवटच्या 50 फेऱ्यांमध्ये 30% वेळेत उतरला आहे. शेवटच्या 100 फेऱ्यांमध्ये 10 पट गुणक फक्त एकदा पोहोचला आहे. शेवटच्या 20 फेऱ्या हरलेल्या स्ट्रीकवर आहेत 7 पट गुणकसोबत. या विश्लेषणानुसार आपण 2 पट गुणकावर पैज लावू शकतो घटनेच्या उच्च वारंवारतेमुळे. 10 पट गुणक आकर्षक पेआउट ऑफर करतो, परंतु त्याची कमी वारंवारता वाढलेली जोखीम दर्शवते. सावधपणे या शक्यतांवर पैज लावा. 7 पट गुणक टाळणे आवश्यक आहे जोपर्यंत हरलेली स्ट्रीक तुटत नाही. ऑड्स टेबलमध्ये एक अनुभवी खेळाडू निवडा आणि खेळादरम्यान त्याच्या कृतीवर लक्ष द्या. त्याच्यानंतर तुम्ही पैसे काढू नये. मागील फेऱ्यांमधील आकडेवारीचे अचूक विश्लेषण केल्याने तुमच्या यशाची शक्यता खूप वाढते. लक्षात ठेवा की एव्हिएटर अनिश्चित संख्या निर्मितीवर आधारित आहे, म्हणून कोणतीही रणनीती जिंकण्याची 100% हमी देत नाही.